गाडी क्रमांक सव्वीस सुटला या मैदानातला एक बाद झाला दोन झाला तीन बाद झाला आणि ही बाद झाला आणि दोन गाड्या बळत दोन गाड्यात लढत चालू आहे सुंदर अशी गाडी बळते ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं तुफान वेगाचा बादशा वेगाचा शेवट म्हणून जमूर जात असा सर्जानी त्याच्या सोबत बकास गाडी क्रमांक चा निकाल आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब सुसगाव या गाडीचा एक नंबर लाल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक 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 अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं भारताला नाही अख्या जगाला वेळ लावलं असा सुसगाव मुळशीकरांची आन बाण शान बका असून आणि त्यांच्यासोबत कायला रणजित सर निंबाळकरांचा वेगाचा शेवट म्हणून समोर जात असा हा सर्जा सुंदरासी गाडी पळवली छोट्या रेवर कोराळकरांनी गाडी सेमीला पात्र अक्षय ड्रायव्हर शिंद्रे यांना या ठिकाणी